मित्रांनो, आम्हाला इथं आलेले कमी दोन तास झालं. सगळ्यात पहिलं आजपर्यंत मी इथं शेकडो वेळेस इथं आलेलो अंतरवलीमध्ये, पण हा मेन रस्ता ब्रिज पसेक आजपर्यंत कधी बंद झालेला नाहीये. पण सरकार आपलं हे आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न करत आहे. पण मला सरकारला सांगायचंय, तुम्ही असे शंभर बॅरिगेट लावले तर लाखो माणसं चालत येतील इथं. आणि शिवाय आम्ही सर्व सैनिक महाराष्ट्रातले दादाच्या एका आवाजाला महाराष्ट्रातले लाखो सैनिक येत येतील. आज दादांचा दुसरा दिवस झाला, आंदोलन सुरू आहे. दादांची तब्येत आज खराब होत चाललेली आहे. तर तुम्ही आमचा अंत पाहू नका, तुम्ही समाजाचा अंत पाहू नका. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर शपथ घेतली होती की आम्ही सर्व मागण्या मान्य करू. कुठे गेली ती शपथ? सांगा तुम्ही पूर्ण महाराष्ट्राला. साहेब, सीएम साहेब, आम्ही तुमचा आदर करतो. तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेने तिथं महाराष्ट्राच्या सर्व जनतेच्या हितासाठी पाठवलंय, ना की तुम्हाला मौज मस्ती करा तिथं पाठवलंय. तुम्ही जर मागण्या मान्य केल्या नाहीत आणि जर काही अनुचित प्रकार महाराष्ट्रात घडला तर पूर्ण महाराष्ट्रातले सैनिक, शेतकरी आणि सर्व समाज हा रस्त्यावर उतरण, त्यावेळेस तुम्हाला हे परवडणार नाहीये. त्याच्यामुळं तुम्ही आताच्या आता स्पेशल अधिवेशन बोलून घ्या आणि बोलून आमच्या ज्या बी पूर्ण मागण्या आहेत तुम्ही त्या मान्य करा. अन्यथा जे लोकसभेमध्ये झालंय त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती तुमची विधानसभेमध्ये होईल. तुम्ही कोणती ला, लाडकी बहीण योजना आणा किंवा तुम्ही कोणती योजना आणा, तुम्हाला आम्ही गरीब असल्याशिवाय सोडणार नाहीत. त्यामुळे जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला भेटलंच पाहिजे. आणि आजपर्यंत दादाच्या पाठीमागं फक्त समाज होता, इथून पुढे दादाच्या पाठीमागं पूर्ण सैनिक आहेत. आम्ही त्या दिवशी पण आम्ही दादा बरोबर आलतो, का तर त्या दादाच्या पाठीमागे राहण्याचं कारण एकच आहे की मनोज दादा संघर्ष योद्धा हा शेतकरी पुत्र आहे आणि शेतकरी पुत्र आम्ही पण शेतकरी पुत्र आहे, तो आमचा लहान भाऊ आहे. त्याच्यामुळे आम्ही दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू. त्यामुळे तुम्ही आमचा अंत पाहू नका. जर अंत पाहण्याची तुम्ही कोशिश केली आणि जर हे बॅरिकेड रस्त्यावर ठेवलंय लावलं तर त्याचं तुम्हाला भोगतावं लागेल. दुसरं मला सांगायचंय, तुम्ही दुसऱ्याला पैसे देऊन जे आंदोलनाला बसवलेले आहेत ना, ते आम्हाला त्याचं काही ते चालणार नाहीये. असले आम्ही किती पण आंदोलन पाहिजेत, एकच आंदोलन मनोज दादाचं आंदोलन, पूर्ण समाज आज दादाच्या पाठीमागे आणि समाजाबरोबर पूर्ण सैनिक पाठीमागे. त्याच्यामुळे तुम्ही आमचा अंत पाहू नका. तुम्हाला मी विनंती करतो आणि विनंती बरोबर सैनिक हा विनंती करतो आणि ज्यावेळेस विनंतीला तुम्ही मान नाही दिला त्यावेळेस आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. आणि ज्यावेळेस आम्ही रस्त्यावर उतरतो त्यावेळेस महाराष्ट्रात क्रांती आल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्हाला माहित पाहिजे, या जगामध्ये जेव्हा फक्त जेव्हा जेव्हा क्रांती झालेली आहे ती क्रांती विद्यार्थ्यांनी आणि सैनिकांनाच आणलेली आहे. त्यामुळे तुम्ही मनोज दादाचा अंत पाहू नका, समाजाचा अंत पाहू नका, सैनिकांचा अंत पाहू नका. आज इथं जे जेवढे दिसते तेवढे सैनिक आहेत.
जर तुम्ही लवकरात लवकर ते गेटवरच त्या ब्रिज खालचं जर बॅरिकेड नाही काढलं तर उद्याच्याला आम्हाला दुसरी स्टेप घ्यावं लागेल. महाराष्ट्र हा शांतिप्रिय देश आहे, शांतिप्रिय स्टेट आहे, तर त्या शांतिप्रिय स्टेटमध्ये आम्हाला नकोय पोलिसाबरोबर काही भांडणं करायचे. तर त्यांना सांगा पोलिसांना ते बॅरिकेड काढायचे. जे दादांचे दादाला मानणार येतं, चाहते येतं, ते जर इकडे दादा येत असतील तर त्यांना तुम्ही येऊन द्या. इथं येतील, शांततेत बसतील, दादाची भेट घेतील, परत घरी जातील. तुम्ही असं ते लावून अनुचित प्रकार महाराष्ट्रामध्ये घडू नका आणि जर घडला तर त्याला पूर्ण सरकार जबाबदार राहील, हे मी ठामपणे सांगतो आज. जय हिंद, जय महाराष्ट्र.